तर दिवाळीतील उरलेल्या चिवड्यापासून बनवलेली भेळ आहे आणि आता या भेळ बनवण्यासाठी लागलेली कष्ट, चला तर बघूया. आणि ह्या भेळवर मी आता मस्तपैकी ताव मारणार आहे.
तर मित्रांनो, आपण बनवूया भेळ.
बघा, चला तर.
तर भेळसाठी घेतले आहे टोमॅटो, कांदा आणि हा आहे अनिता मसाले स्पेशल चिवडा मसाला, कारण हा चिवड्याला वापरतात, त्यामुळे ते हा मसाला घेत आहे. आणि हा आहे मुरमुरा म्हणजे चिवडा. चला तर मग
सगळ्यात प्रथम टमाटो धुवून घेणे, स्वच्छ अशी धुवून घ्यायची टमाटो. टोमॅटो चिरून घेऊया. तर टमाटर चिरून झाले आहे, आता कांदा चिरायचा लगेच. चला तर कांदा चिरून घेऊ. फायनली कांदा टमाटो चिरून झालेला आहे. आता एक वाटी घ्यायची अशी आणि त्यात असा चिवडा घ्यायचा. फायनली एवढा चिरमुरा घेतलेला आहे आणि मी कांदा आणि टोमॅटो चिरलेले टाकणार आहे त्यात. छानपैकी असं टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आधी सर्वात आधी. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. नंतर वरनं मसाला टाकायचा आणि मसाले चिवडा. बऱ्यापैकी टाकायचा मसाला. परत अजून मिक्स करून घ्यायचं आणि छानपैकी असं हे करायचं भेळ. वरून असं सगळं मिक्स केल्यावर वरून असं तेल वतायचं, छानपैकी तेल वतून घ्यायचं. मीठ दिलं आणि वरून मीठ टाकायचं, आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. छान अशी भेळ तयार होते.
कशी वाटली भेळ बनवण्याची पद्धत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.